आदिनाथ कारखान्याच्या या निवडणुकीनिमित्त चिखलठाण आणि परिसरातील सर्व शेतकरी सभासद बंधू आणि भगिनींनो एखादी संस्था उभी करायची ही संस्था एका दिवसात उभे राहत नसते आपल्या मायबापांनी घरातले दागिने गाण ठेवून प्रसंगी कर्ज काढून सावकाराकडून हा कारखाना उभा केलाय मामाने मला सांगितलं की एकोणीसशे एकाहत्तर बहात्तर ला या कारखान्याची सुरुवात झाली आणि कपाटातच तीन निवडणूक झाल्या असा हा कारखाना आणि करमाळा तालुक्याची एक संजीवनी म्हणून या कारखान्याकडे पाहिलं जायचं माझं मूळ गाव तसं जवळच आहे आष्टी तालुका त्यामुळं करमाळा आणि ह्या परिसरातलं राजकारण लहानपणापासून बघत आलो आहे मित्रांनो खर तर कारखान्याच्या निवडणुकीला मी प्रचाराला येऊ नये म्हणून काही जणांचे मला फोन आले की कारखान्याची निवडणूक आहे परंतु मी त्यांना सांगितलं की जिथं देवेंद्र फडणवीस साहेबांचा सा फोटो आहे त्या ठिकाणी राम सातपुते शंभर वेळा जाईल आणि ही महायुतीची निवडणूक आहे राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब शिंदे साहेब आणि अजित दादा हे एकत्र सरकार चालवत आहेत हे जर सगळे एकत्र आहेत तर जिल्ह्यात संजय मामान आम्ही एकत्र यायला काय अडचण आहे त्यामुळं मी शेतकऱ्यांचं खूप खूप अभिनंदन करतो की ज्यांनी खऱ्या अर्थाने एक यशस्वी साखर उद्योग चालवला असे संजय मामाच्या नेतृत्वात हा पॅनल उभा राहतोय आणि मला विश्वास आहे मामाने सामाजिक जीवन त्या ठिकाणी जीवनामध्ये काम करत असताना शेतकऱ्याला केंद्रबिंदू मानून काम केलंय भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते यामध्ये या ठिकाणी या निवडणुकीमध्ये संचालकाच्या निवडणुकीसाठी उभा आहे आणि मित्रांनो माझी तुम्हाला विनंती आहे लोकसभेत काय झालं किंवा मागच्या निवडणुकीत काय झालं याचा फार विचार करू नका निवडणुका येतात जातात परंतु इतिहास हा लढणाऱ्याची नोंद घेतो आणि या ठिकाणी या तालुक्यामध्ये मामाने जे मागच्या पाच वर्षामध्ये विकासाची गंगा आणली याची जाण ठेवून आपण सगळ्यांनी मामाच्या मागे उभा राहायला पाहिजे <प्थाँगा> मामा या तालुक्यात माझे अनेक मित्र आहेत कॉलेजलाही होते ते सांगायचे की आमचं वांगी असेल किंवा या भागामध्ये माझे मित्र आहेत ते म्हणायचे की मागच्या पाच वर्षामध्ये किंवा त्याच्या अगोदर आम्हाला इथून जायचं असेल तर गुडघे चिखलातून जावं लागायचं परंतु मामाने आमच्या भागात एकही रस्ता ठेवला नाही आम्ही मामाला पत्र दिलं की त्या ठिकाणी काम सुरू व्हायचं इतकं चांगलं काम मामाने मागच्या पाच वर्षामध्ये केलंय मी ही कारखान्याची निवडणूक का आहे परंतु मामाचं एकंदरीत जर कर्तृत्व बघितलं तर एक विजन असणारा नेता आहे त्यामुळे या निवडणुकीकडे बघत असताना एक कामाचा माणूस म्हणून मामाच्या माग तुम्ही ताकदीने मागे उभं राहा मला विश्वास आहे की कारखान्याचं गतवैभव जे आहे या आधीनातला परत मिळवून दिल्याशिवाय मामा शांत राहणार नाही आणि मामाच्या माग पूर्ण ताकदीने या ठिकाणी एक कार्यकर्ता म्हणून फडणवीस साहेबाचा मी त्यांच्या सोबत आहे आणि खर तर मला समजलं की प्रचाराचा नारळ फोडायला आमच्या इकडून कोणतरी आलं होतं आक्रोज करून बरोबर ना मामा आपला रणजित भैया कधी कधी सांगत असतात की पावसात हल्ला धुवून निघाला मी आता त्याची गोष्ट तुम्हाला सांगतो एक शेतकरी त्या ठिकाणी दोन चार मसाड आणि एक हल्या आता इकडचा शब्द पण रेडा आल्या या ठिकाणी चिखलात लोळत होते उन्हाळ्याचे दिवस होते आणि चिखलात लोळू लोळून झाल्यावर लु त्या ठिकाणी आबाळ आलं आणि आबाळ आल्यानंतर त्या ठिकाणी मशी पळून गेल्या चिकला, चिखल चिखलाने भरलेल्या होत्या परंतु एक रेडा त्याच्यातून चुकवतो हल्या आणि चुकल्यानंतर या ठिकाणी अवकाळी म्हणजे विजा पडल्यामुळे मशी पडून जातं पण अवकाळी पाऊस अचानक येतो ऊन थोडं हे होतं शिराळ पडतं आणि पावसामध्ये त्या ठिकाणी हल धुऊन निघतो त्यानंतर तो गुराखी जो होता तो सगळीकडे सांगायला लागला कि मी बघा हल धुवून आणलाय कसा चकचकीत दुथलाय कसा चांगला आहे मग ला एक आजी येते तिथं त्या गोरख्यात जवळ अरे येड लागला काय म्हणलंय पावसाने हल्या धुवून निघला तू तू धुतलाय मामा तसही महाडा लोकसभेची निवडणुकी झालं पावसात हाल्या धुवून निघलाय काय नाही आमच्या माळशेरस मध्ये मी सोलापूरला अडकलो पार्टीने सांगितलं मी पार्टीचा कार्यकर्ताय मला म्हणजे लढ सोलापूर गेलो लढायला एक दीड महिन्यात मला साडेपाच लाख मत पडले पडले मग ते सांगायचे राम सातपुतीला पाच हजार मत नाही पाडणार काय पाच वर्ष केलं का साडेतीन हजार ऑपरेशन केले गोर गरिबासाठी दिवस रात्र उभा राहिलो यांच्या बंगल्याच्या दारात लोकांना नारळाच्या दारा जाऊन दिवस दिवस बसावं हो लागायचं तरी पत्र भेटत नव्हतं मला व्हॉट्सअपला पाठवलं की मी पत्र पाठवतोय हो कारण मी काम केलं आणि या कामाच्या जोरावरती मला माळशिरस तालुक्यातल्या जनतेने एक लाख आठ हजार मत दिले मामा थोडं कमी पडलो नाही तर दाखलोच असत आणि मी रगेलय चळवळीतून आलेलो कार्यकर्ता आहे मी कोणाच्या बापाला घाबरत नाही आकलूज मध्ये आज पंचवीस ठिकाणी त्या ठिकाणी कार्यक्रम करून आलोय आंबेडकर जयंतीचे त्याच्यामुळं मामा तुमचा जो सभागुण आहे तसा गुण माझा आहे मी पण लढणारा कार्यकर्ता आहे आता हे इकडे येऊन सांगते आधी ना चालवायचं चा असेल तर यांना निवडून द्या त्यांना निवडून द्या अरे तुम्ही काय ठेवलं ऐकायचं काय घ्यायला यांनी विजय शुगर टाकला <Takakla> <laughs> विजय शुगर टाकला मामा मला रोज पाच पंचवीस शेतकरी येऊन भेटते मला म्हणते ते आमच्या ऊसाच बिल नाहीच आमचं सभासद म्हणून पैसे नाही ते जाऊ द्या म्हणले आमच्या इकडं त्यांनी सगळं विकून टाकलं आमच्या कारखान्याच्या भोवतालच काय जमिनी लिहून घेतल्या त्याचे पैसे नाही कशाचेच पैसे नाही इतकं नाही तर एक कामगार डोळ्यात पाणी येऊन रडला कि मी त्या ठिकाणी विजय शुगरचा कर्मचारी होतो माझा जेवढा पगार येईल माझ्या मुलीच्या लग्नासाठी मी जपून ठेवला होता मला यांनी सांगितलं की विजय मल्टीस्टेट बँक म्हणे आपली त्याच्यात पैसे ठेवू माझ्या मुलीच्या लग्नाला मला पैसे भेटले नाही लग्न त्या ठिकाणी मुलीचं लग्न कसं कसं राबवलं परंतु आज मला मथारपानाची काठी नाही इतकं पाप केलेली हे लोक आहेत त्यामुळं या निवडणुकीमध्ये ज्याला कारखान्याचं ज्ञान आहे जो कारखाना चालू शकतो त्यांच्या मागे आपण उभा राहिला पाहिजे यानंतर आमची इकडची गोष्ट सांगतो मामा अकलूटचा यशवंत अकलूटचा जो कारखाना यशवंत नगरचा या कारखान्यामधल्या लोकांची आता परिस्थिती अशी आहे एक तर घरात पाच पंचवीस माणसं आहेत कोणाचा वाढदिवस आला की कामगाराचा पगार कठण का देत ठरलेलं आहे आता त्या चेअरमनचा पंच्याहत्तर वाढदिवस आहे काय तर म्हणजे कामगारांनी पंच्याहत्तर तोळं सोनं दिलं आम्हाला कोणता कामगार देणार घर पंच्याहत्तर तोळं सुनं सगळ्या कामगारांची बैठकीत सांगितलं दादांना सोनं आवडतं पण पंच्याहत्तर तोळं द्यायचं आपल्याला सगळ्यांनी दोन दोन पाच पाच हजार द्या म्हणजे यांची नियत काय की जसं एखादा गुचिड चिटकतो रक्त पितो त्या पद्धतीची ही प्रवृत्ती आहे मी करमाळे तालुक्यात त्या स्वाभिमानी जनतेला विनंती करतो तुमचं रक्त जर या अकलूतच्या गुचिडांना जर पिऊन द्यायचं नसेल तर तुम्ही मामाच्या उभा मा� आहात मित्रांनो अनेक विषय आकलूज कारखान्याच्या सभासदाचे पर टनला तीनशे रुपये मी कापले तीनशे रुपये सगळ्या शेतकऱ्यांचे समजा मामा तुमचा समजा दोनशे टन उसा असला तर तीनशे रुपयाने त्या ठिकाणी दोनशे टनाचे पैसे कापले काय सांगितलं आपल्याला ट्रस्ट टाकायचे रे ट्रस्ट लोकांना चांगलं वाटतं कधी कधी ऐकायला ट्रस्ट टाकायचे मग अशा स्टोऱ्या बनवते आपल्याला आता था ट्रस्ट टाकायचंय आपल्याला हॉस्पिटल टाकायचंय उद्या कोणाचे हातपाय मोडले की इथं आपलं फुकट उपचार होईल आम्हाला काही ट्रस्ट नाही ट्रस्टची त्या ठिकाणी ट्रस्टच्या नावाखाली शेतकऱ्याचे तीनशे तीनशे रुपये कट केले आणि कट केल्यानंतर त्याची जमीन घेतली आणि त्या ट्रस्टवर पण बाहेर चुकरीच नाही ना ना सगळे घरातले सगळे घरातले आणि त्या ट्रस्टमधून या ठिकाणी जे पैसे जमा झाले ते सगळे ट्रस्टमध्ये घातले आणि घातल्यानंतर म्हणजे अशी परिस्थिती मामा की ट्रस्टच्या नावावर डीसीसी च कर्ज घेतलं डीसीसी च कर्ज घेतलं आणि ती जमीन या ठिकाणी ती जमीन डीसीसी बँकेने लिलाव केला आणि लिलाव केल्यानंतर आता परत तीनशे गेले जमीन गेली ट्रस्ट बी मसनवाटात घातलं आणि हॉस्पिटल बी गेलं अशा पद्धतीची परिस्थिती या असणाऱ्या विकृत प्रस्थापितांनी आमच्या इथल्या कारखान्याची केली अजून एक सांगतो या कारखान्याचे कर्मचारी जे आहेत मामा बोनस कशाला असतो बोनस हा दिवाळीला या ठिकाणी कामगारला दिला जातो यांनी काय केलं की कर्मचाऱ्यांना सगळ्या सांगितलं की आता बोनस तुम्हाला किती भेटणार दहा हजार पंधरा हजार जे काय असेल ते एक पगार भेटल समजा मग तुम्ही काय करा असे दहा पंधरा हजार कुठे घेता म्हणे तुमचा आपण दहावीस वर्षाचा एकदाच बोनस गोळा करू आणि तुम्हाला तो नंतर फार मोठे पैसे भेटतील कामगारांनी राजा बोलन दल आले अशी परिस्थिती तिथे होते ते कामगारांनी सांगितलं की आता आम्हाला बोनस पाहिजे तुम्ही असं काय सांगायला लागले परंतु कोणाची बोलायची हिंमत झाली नाही सगळ्या कामगारांचे बोनस गोळा केले आणि सुमित्रा बँकेत ठेवले सुमित्रा पतसंस्था बरोबर ना सुमित्रा पतसंस्था म्हणजे आमचे एक असं गारुडीज असा खेळ दाखवता ना अशा पद्धतीचा खेळ घालून शेतकऱ्याला लुटणारी एक संस्था आमच्या तालुक्यात यांनी टाकली आणि या सुमित्रा पथसंस्थेत यांचे बोनस ठेवले आणि <laughs> बोनस ठेवून या ठिकाणी कामगारांना एक दिवशी सांगितलं आपली पतसंस्था आता अडचणी ते पैसे काही कुणी मागायचे नाही बोनस बी गेला सगळं मातीत घातलं अशी ही प्रवृत्ती आहे मित्रांनो त्यामुळं मी विनंती करायला खास तुम्हाला आलो आज आंबेडकर जयंतीचे दिवसभर मी कार्यक्रम केले आणि या ठिकाणी खास तुम्हाला सांगायला आलोय की ही प्रवृत्ती कशी आहे हा कारखाना या ठिकाणी रिंग मास्टर जस हत्तीला सरकशी मधल्या हत्तीला वाघाला छडी घेऊन नाचवत असतो ना हे रिंग मास्टर वाले होतील या तालुक्यातील स्वाभिमानी जनतेला माझी विनंती आहे अशा विकृत लोकांच्या हातात तुम्ही कारखाना देणार का देणार का त्यामुळे या निवडणुकीमध्ये आपल्याला सगळ्यांना विचार करून मतदान करायचं आणि मामा कारखान्याच्या निवडणुकीला कारखान्याची जी जनरल मिटिंग आहे या जनरल मिटिंगला शेतकऱ्यांनी एखाद्या आवाज उठवला की काट्यामधला प्रश्न आहे किंवा काय तर शेतकऱ्याला बोलू देत नाहीत बांसर आणून ठेवते बांसर आणून ठेवतात शेतकऱ्याला बोलू देत नाही शेतकऱ्याला दम दिले जाते शेतकऱ्यावर खोट्या केसेस केल्या जातात या अशा पद्धतीचे अनेक किस्से या ठिकाणी या कारखान्याचे आपल्याला सांगता येतील मित्रांनो आपल्याला जर सांगायचं झालं तर इथं लिस्टच आहे यांनी काय काय बोलवलंय एक आमच्या नातेपुतेमध्ये म्हणजे माझ्या गाव मी ज्या गावात राहतो तिथं नातेपुंदेमध्ये रणजित पोल्ट्री फार्म होतं रणजित पोल्ट्री फार्म संस्था सगळ्या सहकारी सहकारी संस्था म्हणजे कसं असतं की आपण सगळ्यांनी शेअर्स भरायचे त्याच्यातून आता तुम्ही सभासदे सगळे शेअर्स भरून संस्था उभा राहिलेली परंतु या ठिकाणी ही रणजित संस्था जी आहे रणजित पोल्ट्री फार्म याची सतरा एकर जमीन मामा आमच्या नातेविदेमध्ये होते आज त्याची कोट्यवधी रुपये किंमत आहे याचा लिलाव काढला जमिनीचा संस्था बुडली बुडल्यानंतर लिलाव काढला जमीन या ठिकाणी रणजित मोहिते पाटील आणि त्यांच्या संबंधित लोकांनीच घेतली अशा पद्धतीचा ठरवून या ठिकाणी घोटाळा केलेला असतो सुमित्रा पतसंस्था सहकारी पतसंस्था या सुमित्रा पतसंस्थेचं करता धरत ते मोहिते पाटील यांनी काय केलं या सुमित्रा पतसंस्थेच्या माध्यमातून एक स्कीम आणली डेल नावाची स्कीम आणली डेल या डेल स्कीमच्या माध्यमातून काय केलं की समजा आता तानाजी बापू आहे समजा बापू तुमच्या घरी तुम्ही दहा मात्र जोडायचे समजा मामाला मामा जोडलं मला जोडलं गणेशरावला जोडलं आणि समजा दोन दोन लाख रुपये भरायचे तुम्हाला आमच्या दोन दोन लाखातून तुम्हाला कमिशन भेटणार कमिशन भेटणार याच्या सगळ्याचे वर चेअरमन म्हणजे जेवढे गोळा होतील याचं सगळं कमिशन चेअरमनला पण आमच्याकडे गड़ मामाकडे आमच्याकडे पैसे भरायला नाही तर आम्हाला काय करणार तुमचा सात बारा आना त्या साठी तुम्हाला तुमच्या जमिनीवर कर्ज देतो माळसिरस तालुका खंडाळी नावाचं गाव आहे आमच्या तालुक्यातलं या खंडाळी गावातल्या पंचवीस शेतकरी मला काल भेटले की ह्या डेल मध्ये आम्ही गेलो म्हणले आज आमच्यावर मरायची वेळ यांनी आणली या ही पतसंस्था बुडली लोकांच्या जमिनी गेल्या लोकांना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शोषण केलं जात आहे अधिकारी यांचे तलाठी यांचे लोकांच्या सातबाऱ्यावरती खोटे बोजे चढवले रक्त या ठिकाणी प्यायचं काम या विकृत व्यवस्थेने केले हे किती विकृत आहेत हे सांगायला मी तुम्हाला आहे यानंतर अनेक विषय या यांची एकही संस्था नीट नाही एकही नीट नाही फडणवीस साहेबांनी नगरला एकशे तेरा कोटी रुपये दिले काल परवा कारखान्याचे कामगार आंदोलनाला बसले पैसे कशाला दिले होते पगाराला त्या ठिकाणी वाहतूकदाराची देणे शेतकऱ्याचे देणे काही दिलं नाही त्याचा हिशोब त्या ठिकाणी फडणवीस साहेबांनी ऑडिट लावले एकशे तेरा कोटी रुपये कुठे गेले ह्याचा विचार विचारायला त्या ठिकाणी कामगाराने हिंमत केली चार महिने झालं एकाही कामगाराचा पगार यांनी दिला नाही आणि आज करमाळ्यात या ठिकाणी कोणतं ना कोचलून इथे येतात की आमच्या ताब्यात कारखाना मित्रांनो माझी तुम्हाला विनंती आहे आमचा राजकीय विरोध आहेच आणि माझ्या निवडणुकीत मामा त्यांनी सांगितलं हा पडला तर इकडे जाईल तिकडे जाईल मी परदेश माझ्या भाषणात सांगितलंय माझं वय आता चौतीस पस्तीस आहे मी वयाचे एकोणतीसशे वर्ष आमदार झालो मला पार्टीने या ठिकाणी ताकद दिली मी अनेक लोकांचे मानव ऑपरेशन केले माणसाला आयुष्य शंभर वर्ष असतं मला अनेक गोरगरिबांचे आशीर्वाद भेटले कोणाचं तरी उकून चुकून मला दहा वर्ष भेटल एकशे दहा वर्ष राम सातपुते माळेश्वरस तालुक्यातून हलणार नाही हे मी तिथल्या जनतेला सांगितलं त्यामुळे मित्रांनो आमचा राजकीय विरोध आहे परंतु माझी तुम्हाला विनंती आहे तुमच्या पूर्वजांनी त्या ठिकाणी रक्ताचं पाणी करून घरातल्या दागिने तुमच्या शेतावरती कर्ज घेऊन सावकारांकडून कर्ज कर घेऊन रक्ताचं पाणी करून उभा केलेला कारखाना लुटारू ताब्यात देऊ नका हे सांगायला मी या ठिकाणी आलो मित्रांनो <laughs> हे रक्त पिपासू यांनी गोर गरीब सामान्य जनतेचा रक्त पिलाय आक्रुश परिसरामधल्या गोरगरीब सामान्य जनतेच्या बंदुकीच्या टोकावरती त्या ठिकाणी डोक्याला बंदुकी लावून लुटलेल्या जमिनी अशा अनेक किस्से मला तुम्हाला सांगता येतील आदिनाथ या ठिकाणी विजय शुगर असेल आलेगावचा कारखाना असेल आमचा अकलूचा त्या ठिकाणी कारखाना सदाशिव नगरचा कारखाना असेल मामा इथल्या शेतकऱ्यांची तुम्ही कधी तरी माळशिरस तालुक्यामध्ये सह काढा या ठिकाणी घराघरामध्ये या लुटावर अत्याचारी मोहित्यांचा असे किस्से तुम्हाला घराघरात पाहायला मिळतील मी दोन लाख रुपये कर्ज घेतलं होतं मला आता बावीस लाख रुपये भरायला सांगितलं नाहीतर तुझी तीन एकर शेती जप्त केली जाईल मामा अधिकारी यांचे तहसीलदार यांचे अशी परिस्थिती होती तालुक्यात एक, एक या ठिकाणी एक कारभार यांचा होता शेतकऱ्याला लुटायचं काम केलं आणि सुमित्रा मधून जे पैसे आले याचा थायलंड मध्ये कोणावर तरी विश्वास टाकून हटेल घेतलं ते हटेल बी गेले शेतकऱ्याचे पैसे बी गेले अशी यांची परिस्थिती आहे त्यामुळे मी या स्व करमाळा तालुक्यातल्या स्वाभिमानी जनतेला सांगायला आलोय की मित्रांनो जातील परंतु हा कारखाना कार कार जर तुमचा आमचा स्वाभिमान म्हणून जिवंत ठेवायचा असेल या कारखान्याची भविष्यात जर जप्ती होऊ द्यायची नसेल तर या ठिकाणी ज्याला कारखान्यातलं साखरेतलं शेतकऱ्याच्या बांधावरच कळत ज्याला शेतकऱ्याचं दुःख त्या संजय मामाच्या मागे ताकदीने उभा राहा मी तुम्हाला शब्द देतो मामा सोलापूर जिल्ह्यात असं म्हणलं जात तुम्ही अजित दादांचे उजीव हाताय आणि मी फडणवीस साहेबांचा मानस पुत्र आहे मी तुम्हाला शब्द देतो मी तुम्हाला शब्द देतो या आदिनाथला जिथ जिथं अडचण येईल हा राम सातपुते संजय मामाच्या खांद्याला खांदा लावून या कारखान्यासाठी उभा मामा दादांकडे अर्थ खात आहे राज्याच्या चाव्या माझ्या नेत्याकडे फडणवीस साहेबांकडे या कारखान्याला काही एक कमी पडणार नाही मी तुम्हाला शब्द देतो या चिखलठाणच्या सर्व सभासदांना आणि तालुक्यातल्या सगळ्या सभासदांना विनंती करतो मित्रांनो संधी आपल्याला येत असते मागे महेशरावनी सांगितलं की याच्यावर प्रशासक मंडळ लावलं त्यांनाही प्रशासक म्हणून काम करण्याची संधी भेटली परंतु महेशराव तुम्हाला आता कळलं असेल की वाटोळ कसं केलं जातं तुम्ही म्हणले अकुलजवल्याने पड़ माझं पद घातलं पद नाही कारखान्या डोक्यात दे त्यांच्या इकडून ऊस तिकडं कसा जाईल इकडून ऊस यशवंत नगरच्या कारखान्याला गेला पाहिजे त्यांचे कारखाने जगले पाहिजे म्हणून हा कारखाना ज्याच्यात कर्तृत्व आहे ज्याच्या मनगटात आणि डोक्यामध्ये बुद्धी कारखाना कसा चालवायचा त्या संजय मामाला भेटलं की इकडचा ऊस तिकडे येत नाही हे त्यांना माहिती आहे इथला ऊस आदिनाथला जाईल त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे माझी विनंती आहे दोनशे चौसष्ट कोटीच कर्ज या कारखान्यावर जरी असलं तर या ठिकाणी संजय मामामध्ये धमक आहे अजितदादांच्या जवळच्या आहेत राज्यात सरकार भाजपचं आहे केंद्रामध्ये अमित शहा त्या ठिकाणी सहकार मंत्री आहेत राज्यात केंद्रात या ठिकाणी राष्ट्रवादी शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे अरे यांच्या झोळीतच नाही ते हे काय देणार काय देणार आहेत ज्या फडणवीस साहेबांनी यांना आमदारकी दिली त्यांच्या वेळेस त्यांना फसवलं फडणवीस साहेब यांना कारखान्याला मदत करतील अजितदादांच्या पूर्ण राजकीय हयातीत यांनी दादांना त्रास द्यायचं काम केलं दादा यांना मदत करतील आणि लोकसभेच निवडणूक मोदी साहेबांसाठी अमित शहासाठी अतिशय महत्वाची होती यांनी त्यांच्यावरती त्या ठिकाणी त्यांच्याशी गद्दारी करायचं काम केलं यांना हे पैसे देतील का मित्रांनो माझी तुम्हाला विनंती आहे माझी विनंती आहे की त्यांचं तिकडे आबाळ फाटलंय ठिकडं लावायला सुद्धा त्यांना वेळ पुरणार नाही ज्याच्या हातात कर्तृत्व आहे अशा मामाच्या मागे तुम्ही उभा राहा आणि कारखान्याला अजिबात अडचण येणार नाही दोनशे चौसष्ट कोटी कर्ज बैलगाडीने सगळा ऊस येतोय मामा मला एक म्हणजे खरंच म्हणजे गणेश मला सांगत होते की इतका चांगला कारखाना आहे सगळे बैलगाडी वाहतूक आहे तरी कारखाना बंद आहे खरं मला धक्का बसला की इतका चांगला कारखाना असताना हा कारखाना बंद कसा पडला परंतु मामा मला विश्वास आहे तुमच्याकडे विजन आहे तुम्ही उद्योजक सुद्धा आहे त्यामुळे हा कारखाना अतिशय चांगला चालवाल आणि सुभाष सावांचा इतका अनुभव आहे त्यामुळे तेही इकडे थोडंफार लक्ष देतील आणि निश्चित मला विश्वास आहे हा शेतकऱ्याचा कारखाना हा सभासदाचा कारखाना कुठ त्या त्याकृत कराच्या धावणीला तुम्ही बांधून देऊ नका मित्रांनो संधी एकदाच भेटते एकदाच भेटते आता आमच्या तालुक्यातले लोक म्हणतात भाऊंना निवडून दिलं असतं तर बरं झालं असतं आता तळतळ करते आमचं ऑपरेशन झालं असतं आमचं हे काम झालं असतं माळसिरस तालुक्यामधले बावीस गावी दुष्काळ आहेत त्याला त्या ठिकाणी पाणी आलं असतं तालुक्यात सत्तर वर्ष त्यांनी एमआयडीसी केली नाही मामा तुम्ही चिंबुर्मीला के एम केली दादांनी जिल्ह्यातल्या सगळ्या तालुक्यात एमआयडीसी झाली परंतु आमचे कर्मधारित्रील आमच्या कारखान्यातच सहा हजार लोक आले पाहिजे पोर आले पाहिजे म्हणून एम आय डी सीच केली नाही म्हणजे ही विकृत व्यवस्था कशी आहे मामा आपल्या दारात आले पाहिजे भूमिका त्यांची होती त्यामुळं माझी तुम्हाला विनंती आहे की ही निवडणूक कारखान्याची निवडणूक नुसती नाही आहे ही निवडणूक करमाल्याच्या स्वाभिमानाची आणि इथल्या असणाऱ्या शेतकऱ्याच्या भविष्याची निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये येत्या सतरा तारखेला भावांना चुकता जिथं जिथं पाहुणे असतील तिथं फोन करा सगळ्या तालुक्यात फोन करा कारखाना फक्त मामा सुरू करू शकतात दुसरं कोणी सुरू करू शकत नाही कोणी सुरू करू शकत नाही राज्यामध्ये सरकार आमचं आहे त्यामुळे यांचे हे कुठून पैसे आणणार मला समजलं की परदिवशी आमच्याकडलं येऊन इथं म्हणलं की आपण साहेबाकडं जाऊ कारखान्याला हे करू ते अरे कुठून पैसे देणार ते कारखान्याला पैसे द्यायचं राज्य सरकारच्या हातात आहे स्टेट बँकेच्या हातात आहे त्या ठिकाणी एन सी अमित शहाच्या हातात आहे यांच्या हातात काय त्यामुळं जर कारखाना चालवायचा असेल तर फक्त मामा चालवू शकतात त्यामुळं माझी तुम्हाला विनंती आहे नंतर तळतळ करून फायदा नाही परत दहा पंधरा वर्ष कारखाना बंद राहील काही उपयोग होणार नाही हा कारखाना जर व्यवस्थित चालवायचा असेल तर आपल्याला सगळ्याला मिळून या कारखान्यामध्ये या ठिकाणी पूर्ण ताकदीने मामाच्या मागे उभा राहावं लागेल महायुती पॅनल आहे सगळ्यांचे फोटो आहेत त्याच्यामुळं या ठिकाणी आपण सगळ्यांनी मिळून येत्या सतरा तारखेला पतंग पतंगाला मतदान करून हा कारखाना एका कर्तबगार या ठिकाणी शेतकऱ्याचं ज्यांना कळतं साखरेतलं उसाचं उसातलं ज्यांना कळतं ज्यांना कारखाना उद्योगाचा अनुभव आहे अशा संजय मामांच्या ताब्यात हा कारखाना द्यावा मला विश्वास आहे की निश्चित मामाच्या ताब्यात हा कारखाना येईल म्हणजे तुमच्या ताब्यात येईल शेतकऱ्याच्या आणि मला कुणीतरी मेसेज केला मामा की आमच्या अकलूचे जवळजवळ इकडे प्रचाराला येते तेव्हा जवळ वा तिकडचा पॅनल फोडतो पंचवीस वर्षाचा इतिहास आहे म्हणले हा <laughs> बरोबर ना मेसेज केला म्हणून मी आपलं सांगितलं आहे का मामा हा म्हणजे जवळजवळ येते तेव्हा तिकडचं पॅनल फोडतो त्याच्यामुळे माझी विनंती आहे की या ठिकाणी या निवडणुकीमध्ये महायुती आदिनाथ बचाव पॅनलच्या मागे पूर्ण ताकदीने उभा राहा मी स्वतः मामाच्या सोबत या कारखान्याला जिथं जिथं अडचण येईल तिथं तिथं जाऊन या ठिकाणी या कारखान्याचं गतवैभव जे आहे ते पुन्हा एकदा प्राप्त करण्यासाठी पूर्ण ताकतीने याची आर्थिक गडी बस होण्यासाठी मामाच्या सोबत एक या ठिकाणी शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्माला आलेलो मी कार्यकर्ता आहे माझ्या आई वडिलांनी ऊस तोडलेला आहे त्याच्यामुळं मला सगळं या ठिकाणी भोगून इथपर्यंत आलेलो कार्यकर्ता आहे माझी तुम्हाला विनंती आहे येत्या सतरा तारखेला पतंगा पतंगाला मतदान करून या ठिकाणी महायुती आदिनाथ बचाव पॅनलचा झेंडा तोर पुन्हा तोर फडकावा एवढीच विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय जाह महाराष्ट्र